हम्म.
आणि गेले वेळेस
राहिलं 9,500, 10.5 का काय.
हा 10.5 झालं.
आली तर तेवढं तर मिळतं ना 500 आणि हजारानं.
पण ती यायला पाहिजे की ही सलापची मागती. आता म्हणलं फुकाटा.
मग तू आता काय तर म्हणली की सलाबचं मागितल्यावर काय म्हणली की तू?
हा. नासकी मागती.
हा का काय मागायचंय तिला? तिला देणं होत असतं का भाडं तेवढं?
नाही ग, आता काय तर म्हणली की आदवी पदवी काय.
उगाचच. आदव्या देवाला पदवी आली, नाकट्या देवाची जत्रा झाली. अगं आगावच करते त्या बाया. माझं मस्तक फिरायचं तर अगं हाय ती बघायला 1500 रुपये तिला देणं होत नव्हतं आणि ही द्यायची का 3000 भाडं?
हम्म.
एवढी लखुपती गेली बघ की.
ती 1,500 महिन्याला फेडकी ते 3,000 आहे म्हणलंच म्हणावं.
भाजी दे लई चौगरगाडी पोरगी आली फसवाय मला अजून. शिव्या ही ठेपकर सगळ्या. असली गौरीन ती आणि गेली मग.
अगं तुझं चॅनल काढायचं आहे आमची नाणी असं, मग असंच बोलणार का?
बघा म्हणायचं कशा आहेत त्या, कशा बोलते त्या. एक बोलती, एक उचलती, एक बडबडी, एक बडगच घुमी, तिला शिकवते.
मग आता आमच्या नाण्याचे किती घर आहेत माहिती आहे का भाड्याने द्यायला, माहिती आहे का? भाडं दिल्याशिवाय राहायचं नाही, आहे की नाही?
मग बरोबर आहे की.
मग.
आता चा.
ए, कोण आहे तिथं?